श्री कुंभेश्वर यात्रेनिमित्त रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी कुमठे नागाचे, तालुका खटाव येथे आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. नंबर 1 ला लढणार उपमहाराष्ट्र केसरी बाहुबली पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध इराण देशातील आंतरराष्ट्रीय मल्ल पैलवान हादी इराणी. नंबर 2 ला लढणार महाराष्ट्रातले टॉपचे पैलवान पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान शुभम सिद्धनाळी. नंबर 3 ला लढणार पैलवान महारुद्र काळेल विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे. यासह अनेक चित्तथरारक लढती होणार. कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगली, उमेश पाटील मांडवे. सदर कुस्ती मैदान Kusthi Hach Dhyas या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह दाखवले जाईल. धन्यवाद, धन्यवाद.